नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या Farmer's world या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याबद्दल आहे. तर मित्रांनो, हा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी रोजी खात्यात जमा केला जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून पीएम लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार आहेत. या बातमीमुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. काही कारणास्तव पीएम किसान सन्मान निधी योजनेचा या 19व्या हप्त्यापासून वंचित राहावे लागणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सोमवार 24 फेब्रुवारी रोजी बिहारमधील भागलपूरला जाणार आहेत. यावेळी पंतप्रधान मोदी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे 19वा हप्ता हस्तांतरित करणार आहेत. या कार्यक्रमाला कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यासह अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. दरम्यान एका क्लिकद्वारे 9.80 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे 22,000 कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत, अशी माहिती केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. तर काही शेतकरी या लाभापासून वंचित राहू शकतात, असेही माध्यमांना सांगण्यात आले आहे. यामध्ये जमीन पडताळणी ही आवश्यक आहे. या योजनेमध्ये एकीकडे 9.7 कोटी शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याचा लाभ हा मिळणार आहे, तर दुसरीकडे असे अनेक शेतकरी आहेत जे हप्त्याच्या लाभापासून वंचित राहणार आहेत. यामध्ये पहिले असे शेतकरी आहेत ज्यांनी जमीन पडताळणीचे काम केले नाही किंवा ते त्यांचे अपूर्ण आहे, ई-केवायसी. दुसरे म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी केली नाही त्यांना सुद्धा ई-केवायसी करणे हे अत्यंत गरजेचे आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी केले नाही त्यांना पीएम किसान योजनेच्या हप्त्यापासून वंचित ठेवले जाईल. हप्त्याचा लाभ घेण्यासाठी ई-केवायसी करणे अनिवार्य आहे, असे विभागाकडून सुरुवातीपासूनच सांगितले जात होते. तुम्ही हे काम तुमच्या जवळच्या सीएससी केंद्रावर किंवा योजनेच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच pmkisan.government.in वर जाऊन करू शकता. परंतु जर तुम्ही हे काम केले नसेल तर तुम्हाला हप्त्याच्या फायद्यापासून वंचित ठेवले जाईल. बँक खात्याला आधार क्रमांक लिंक असणे हे पण गरजेचं आहे आणि हे बंधनकारक सुद्धा आहे. ज्या शेतकऱ्यांनी आधार लिंकिंगचे काम पूर्ण केले नाही त्यांचे हप्तेही अडकतील. यामध्ये तुम्हाला तुमच्या बँकेच्या शाखेत जावे लागेल आणि तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करावे लागेल. याशिवाय तुमच्या बँक खात्यात डीबीटी पर्याय देखील सक्षम असणे आवश्यक आहे, कारण जर तो सक्षम केला नाही तर तुम्ही हप्त्याच्या फायद्यापासून वंचित राहू शकतात.